नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 14 नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोकण भागामधील जे आहे रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, जत, तसेच जे आहे सावंतवाडी, राजापूर, बेलगाव, पणजी, तसेच जे आहे गोकाक, तर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळणार आहे. सध्या त्या भागामध्ये सध्या आपल्याला पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत असेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, सांगली आणि सोलापूर या भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे इतर भागामध्ये म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मुंबई, पुणे या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे कोल्ड राहील. फक्त थंडी, हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला आज रात्री दरम्यान सगळ्यात जास्त पावसाचे वातावरण जे पाहायला मिळणार आहे ते म्हणजे सावंतवाडी, बेलगाव आणि जे आहे कोल्हापूर, तसेच जे आहे राजापूर आणि निपाणी या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो सगळ्यात जास्त पावसाचा जोर जे या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज रात्री 12 वाजेपर्यंत हा पाऊस राहील आणि 12च्या नंतर जे आहे राज्यात हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये राहणार आहे. तर ह्या ठिकाणी हा अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.